The neon signs light
पावसात सडतंय पीक, बाजारात पडतेय किंमत, कोबीचे भाव कोसळले, शेतकऱ्यांच्या घामाला किंमत नाही. लिंबागणेश सततच्या पावसामुळे हाताशी आलेल्या कोबी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. बाजारात आवक वाढल्याने दर कोसळले आहेत. शेतकरी अक्षरशः हवालदिल. 5 रुपयाला गड्डा किंवा 10 रुपयांपेक्षा कमी दराने किलो कोबी विक्रीची वेळ आली आहे. लिंबागणेश येथील कोबी उत्पादक शेतकरी मंगल नागनाथ निगुल यांचा संताप. 10 रुपये पावशेरने विकणारा कोबी आज 10 रुपयांपेक्षा कमी किलो दराने विकावा लागतो. पावसामुळे शेतात कोबी पाण्यात सडण्याआधी कमी दराने का होईना विकून टाकावा लागतो. रान मोकळं करावं लागतंय, पण खर्चही निघत नाही. परंपरागत पिकांऐवजी भाजीपाला लागवडीकडे वळलेले लिंबागणेश परिसरातील शेतकरी आता आर्थिक संकटात सापडले आहेत. आवक वाढल्याने भाव घसरले, पिकाची गुणवत्ता पावसामुळे बिघडली आणि कष्टाचे पैसे मिळण्याऐवजी तोटा झेलावा लागतो.
नाव तुमचं?
मंगल नागनाथ निगुल.
गाव?
लिंबा गणेश.
काय सध्या परिस्थिती कोबूची?
काय पाण्याने कोबी सडलाय सारा.
काय भाव आहे सध्या?
10-12 जातोय.
पूर्वी किती जायचा?
पूर्वी 30 जायचा, 35 जायचा, आता 10-12. 10 रुपये पावशेर मिळायचा पहिला.
आता सध्या पाऊस वगैरे त्याच्यामुळे काय परिणाम काय झाला?
त्याच्यामुळे भाव असा घसरले ना, 10-12 जातो आता.
मार्केटला कोणी विचारित नाही.